नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, कशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे म्हशीचा. चला तर मित्रांनो, आज सोळा फेब्रुवारी वार रविवार, आजच्या रोजीचे लाईव्ह बाजार भाव जाणून घेऊया आजचे. मित्रांनो, नांदेड कामठा म्हशीच्या बाजारचा भाग एकला सुरुवात करते. गावरान काय किंमत सांगितली दादा?
मामा हिची पंच्याऐंशी. तीन हा कासाला वगार आहे.
पंच्याऐंशी हजार. दूध
एक टाइम साडेतीन, एक टाइम तीन आहे. तुम्हाला तीन तीनची गॅरंटी पक्की. दूध पिळून पैसे द्या.
बर बर, फायनल पंच्याऐंशी.
फायनल पंच्याऐंशी नाही, पंच्याऐंशी सांगायची.
हां
तुम्ही इथं आल्यावर योग्य किंमत होईल.
हां बघून घ्या मित्रांनो, गावरानमध्ये आहे.
हिशोबात दूध.
तीन साडेतीन लिटर दूध सांगायला, कासाला रेडी आहे. हिचे दादा, हिचे एक लाख तीस हजार.
म्हणजे हिचे एकतीस. हो, हलकट वगार आहे का?
हिच्या कासाला नाही, वगारच आहे.
वगार.
हां, वगारच आहे. हिला दूध किती आहे?
हिला चार चार.
चार लिटर कच्चं दूध आहे.
हा, कच्चं दूध.
किती दिवस झाले येऊन?
आता हिला येऊन चार दिवस झाले.
बरं बरं. हिचे दादा काय सांगितलं?
हिचे एकतीस.
एक लाख तीस हजार.
हो, हे गुजर मुरा
जातीला कोणती आहे? गुजर मुरा. हिच्या कासाला रेडा आहे.
रेडा.
बरं, ही किती दिवस झाले खाली झाले?
हिला चार दिवस झाले.
हिला दूध किती आहे?
हिला चार चार.
चार चार लिटर. हिचे सांगा दादा, गाभण किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
ही गाभण आहे दादा. हिचे दहा दिवस राहिले.
बघून घ्या मित्रांनो, दहा दिवस राहिले गाभणमध्ये. मुरा ना हरियाणा येते का?
दाताला सहा आहे. हो, हरियाणा मुरा.
हरियाणा मुरामध्ये ते दाताला सहा हजार. हिची काय किंमत सांगितली?
हिचे एक पन्नास.
हे जे दीड लाख रुपये सांगायले. दुधात काय खात्री?
दुधाची खात्री नाही, अंगाची गॅरंटी.
फक्त सडाच्या अंगाची गॅरंटी.
हो, हिचे हिचे एक साठ.
हिची काय सांगितले दादा? हं? हिचे हिचे एक लाख साठ हजार.
हो, एक साठ.
किती आहे ना?
दाताला सहा आहे.
दाताला सहा दात. किती आहे ना?
ही आता बघा दुसऱ्या नाही, पहिलं झालं हिचं दुसऱ्या नाही.
बरं बरं. हिचे एक लाख साठ हजार मला किती दिवस राहिले?
हो, सांगायची. हिचे दहा पंधरा दिवस राहिले.
बरं बरं. हिचे काय सांगितले?
हे विलेली आहे, दाताला सहा आहे.
दाताला सहा दात आहे, खाली झालेली आहे काय? रेडी आहे खाली कासाला.
हो,
हिला दूध किती आहे?
हिला पाच पाच चालू आहे, दहा लिटर.
दहा लिटर दिवसाची. किंमत
हिची किंमत एक साठ सांगायची, एक चाळीसला द्यायची.
एक साठ सांगायची, एक चाळीसला द्यायची. हिचे काय सांगितले दादा?
हे गाभण आहे दादा, प्युअर हरियाणा मुरा आहे.
किती दिवस राहिलेत?
हिचे दहा बारा दिवस राहिले.
हां, प्युअर हरियाणा मुरामध्ये आहे मित्रांनो, दहा दिवस राहिलेत. काय किंमत ठेवली हिची?
हिचे जवळच सांगायची, एक पन्नास सांगायची, एक तीसला द्यायची.
एक पन्नास सांगून एक तीसला द्यायचे. दादा ही
हिचे पण एक पन्नास.
एक लाख पन्नास हजार. दूध किती यायला?
हिला बघा दूध आहे की नाही, चार चार आहे, तीन थानाच.
चार चार लिटर तीन थानाचं आहे. कसाला काय हिच्या?
काशीला हिच्या रेडा
रेड आहे. बघून घ्या मित्रांनो, एकूण किती म्हशी? आठ हजार काय?
आठ हजार दोन इकल्या सकाळी.
आठ म्हशी आहेत यांच्याकडे. दादा खरेदी कुठली आहे तुमची?
हे बघा आमचा एक नाही हरियाणा राजस्थानचा माल राहतो,
हरियाणा राजस्थान.
प्युअर मुरा.
बरं बरं. प्युअर मुरामध्ये माल आहे मित्रांनो, बघून घ्या पाठीमागून दावण्याचे. दादा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ.
ऐंशी शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमतीत जमून देसाल ना?
हो, नंबर एक जमून देतो.
हां, दुधाच्या खात्रीनं दूध पिळून पैसे सांगितले तर बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
हो दादा, दुधाच्या खात्री ना. हो दादा.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून याची दावण म्हशी पूर्ण आठ म्हशीला आठ म्हशी बघून घ्या. एकदम हरियाणा मुरामध्ये आहेत, काही काही गावरांमध्ये आहेत. बघून घ्या कासाला वगैरे. सडाची अंगाची गॅरंटी दिली जाते इलेल्या ई ई खाली होणाऱ्या म्हशीचे आणि वेलेल्या म्हशीची दुधाची गॅरंटी देऊन दूध पिळून पैसे घेतले जातात. आता चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देताल ना? हा, किमतीत होतील ना, जमून देतील. दाजी कुठली आहे म्हैस?
ही मराळाची म्हैस आहे.
मराठ्याची आहे. खरेदी कुठली आहे?
खरेदी गुजरात.
गुजरातची आहे. बघून घ्या मित्रांनो, जाफरमध्ये गिर जाफर येते, काटेवाड जाफर.
नाही नाही, काटेवाडच्या आपण.
कधी येलेली आहे?
हिला येऊन दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दिवस. कासाला आले आहे हे
वगार आहे. हो,
नाही, रेड रेड आहे.
आल्या.
काय किंमत ठेवली हिची?
हिचे एक पाच.
एक लाख पाच. दूध
दूध चार चार चालू आहे.
चार चार लिटर चालू आहे. एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला तर दहा बारा दिवस झाले खाली होऊन गिर जाफरमध्ये आहे गुजरातची. नाही हिची
हिचे एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार. कधी खाली होणार?
ही आठ दहा दिवस लागतील हिला.
आठ दहा दिवस लागतात.
हा,
बरं, काही दुधाची वगैरे गॅरंटी काही नाही?
हिची काही नाही, गाभण आहे, सडा अंगाची गॅरंटी.
सडाच्या अंगाची. बरं बरं, दोनच आहे.
दोनच आहे.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
विकला काल माल. पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट एकोणतीस दहा.
पंच्याण्णव एकोणतीस अडतीस अडुसष्ट एकोणतीस दहा.
अडुसष्ट एकोणतीस दहा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
करू करू करू.
गिरजापूरमध्ये आहे काय?
वासरू.
बरं बरं, वासरू आहे हिच्या कासाला वगार आहे. कधी इलेली आहे दादा?
पाच महिन्याची गाभण.
पाच महिन्याची गाभण. आता दूध चालू आहे.
हां,
किती आहे दूध?
एक टाइम पाच लिटर.
एक टाइमच पा पाच लिटर आहे. काय सांगितली किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार सांगितले. बघून घ्या, कासाला गिरजापूरमध्ये वगार आहे. पाच महिन्याची लागलेली आहे. एक टाइम दूध आहे पाच पाच लिटर.
एक टाइम पक्का पाच लिटर.
बरं बरं, हिचं काय सांगायला?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. ही कधी झाली जन्मली?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची लागलेली आहे.
हां, लागली.
हा, पक्क तपासून देणार.
नाही, इथंपासून लागली नाही. दूध आहे दोन टाईम साडेतीन साडेतीन.
बर, दोन टाइम साडेतीन साडेतीन कासाला वगार आहे. ते काय म्हणलं किंमत?
तीन महिन्याची रेट पासष्ट.
पासष्ट हजार. बघून घ्या मित्रांनो, दोन टाइम दूध आहे चार चार लिटर. पासष्ट हजार रुपये किंमत सांगा. आणि गिर जापरच आहे त्याला.
जाफर जाफर प्युअर जाफर.
बरं बरं, बघून घ्या, कासाला वगार आहे का? झालं दोनच आहेत.
दोन.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा ब्याण्णव.
पंच्याण्णव एकसष्ट बत्तीस बारा ब्याण्णव. कुठली होय खरेदी?
हे गुजरातचे काटेवाड.
गुजरातची आहे. बरं बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की?
शंभर टक्के.
बरं बरं. हे किती दिवस राहिले तिचे खाली व्हायचे?
हिचे आठ दिवस.
आठ दिवस राहिलेत. मित्रांनो, आज जरा घसा बसल्यामुळं आवाज जरा कमजोर झालाय माझा, सांभाळून घ्या मला सगळे सदस्य. सोडा बरं. आठ दिवस राहिलेत.
काय किंमत सांगितली?
एक वीस.
एक लाख वीस. तिकडी वडा.
बघा वस्तू बघा ही
एक लाख वीस हजार सांगालेत. दुधात काय खात्री?
पाच.
पाच लिटरची खात्री झाली. कोणती म्हणावीला?
मुर्रा मुर्रा.
मुरामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. कासा गिसाला भरपूर आहे. इकडे वळलं तर कास दिसते.
कासा बिसाला नंबर एक आहे. कासा बिसाला एक नंबर.
बघून घ्या मित्रांनो, कासा गिसाला कशी आहे. एक लाख वीस सांगायला.
हा
बांधा किती वेळा नाही?
हा हे दुसऱ्या नाही.
किती वेळा वेताच्या आहे? दुसऱ्या नाही.
एक दहाला फायनल एक दहाला.
एक दहाला फायनल होईल.
वस्तू बघा, ही वस्तू कोणती आहे
बर बर. हिची काय किंमत सांगितली?
काय तस नाही, शेतकरी माणसाचं हे करीत जावं.
हे बघा बघा, असं दाखवा, असं घ्या, असं या.
कास घेतला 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 आधी दाखल चलतावडी.
हा
घेतला हो, त्याला सांगू नका काय बी, ते
हा घेतला.
ये बघा, हे बी गौरान प्युअर आंबा.
सगळं कर.
गावरानमध्ये आहे. हिची काय किंमत सांगितली?
एक पाच.
कधी विली आहे?
हे आठ रोज झाले खाली जाऊ, खाली सोडू का हिला बी?
आठ दिवस झाली खाली होऊन. हो सोडा. दूध किती आहे हिला?
हिला चार आहे चालू.
चार लिटर चालू आहे.
खरं खरं सांग रे बाबा, टांगेवाले हो, खरं खरं सांगा.
काय किंमत ठेवली?
एक पाच.
एक लाख पाच सांगायला.
हा नाही, दूध खरंच का
बर बर. चार चार लिटर दुधाची खात्री झाली. एक पाच किंमत सांगितली. काय कशाला
वगार आहे, वगार
वगार आहे कपाळाला, चंद्र शेपटीला कळंब आहे, म्हैस पण चंद्री आहे कपाळाला.
म्हैस बी चंद्री आहे कपाळाला.
मित्रांनो बघून घ्या. एक पाच सांगालेत. दादा हिची फायनल काय होईल?
हलकं ठेवा.
पंच्याण्णवला देऊन टाकू फायनल.
हा हले आहे हो वगार म्हणल्या.
हा आली आहे,
खाली आहे का?
केवढ्याला द्यायचे?
पंच्याण्णव.
बर बर. हिच्या काय सांगायला?
हिचे बहात्तर.
बहात्तर. हिच्या कशाला काय?
हलगटच आहे हिच्या का.
हिला ढवळं
बर बर.
हिला अडीचाळीस आहे.
दूध अडीच अडीच लिटर आहे.
हो गौरान आहे. मग
बघून घ्या, गावरानमध्ये आहे. थोडी लोड आहे की नाही?
लोड आहे, खाण्याने गळालेली आहे.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बत्तीस.
सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हा जमून देशील. कमी कमी आमच्या मामाला येऊन घेऊन यावं.
बर बर. कमी रमी होतील म्हणा गे.
कमी रमी होईल, कमी रमी होईल.
बर, भरोशान देणार.
भरोशाने एक नंबर.
दूध काढून पैसे.
दूध काढून पैसे घेऊन जा.
बारा. जे वियायची म्हैस आहे खाली व्हायची राहिलेली, अंगाची सडाची गॅरंटी.
हाती अंगाची गॅरंटी सगळी, सगळी गॅरंटी.
ठीक आहे ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
हो कमी होईल.
मामा किती वेताची वय? इकडे इकडे घ्या, इकडे बघून. ह्या कपाळाला चंद्री असले दुसऱ्या वेताची जापर म्हैस.
इंचुळी आहे.
म्हैस माते आहे, माले आहे एकदम. मग बघून घ्या मित्रांनो, कासा गिसाला कशी लागली. काय किंमत ठेवली हिची?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. जरा जास्त व्हायली की. बर, बर, दाताला आली काय?
हो.
बर, कुठली वाय खरेदी?
धुळे धुळे.
धुळ्याची वय. बघून घ्या मित्रांनो, धुळ्याची खरेदी वय. शेपूट गोंडा पांढरा आहे हिचा. कासा बिसाला एकदम माले आहे वगार. बांधा मग. एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगाले. मामा जमून देताल की? हिचे काय सांगितले? हे जापर आहे दुसरी, एक लाख साठ हजार रुपये म्हणाले. हिचे किती दिवस राहिले?
तिच्यात एक हप्ताभर राहिलाय.
हप्ता भरा राहिला. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा पाच तीन डबल आठ.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा पाच तीन डबल आठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की?
हो, देऊ.
बघून घ्या मामाकडे. मामा कोणाच नाव दावा नाही?
रमेश दाखवून.
रमेश डाकोरे यांच्या दावणीच्या दोन म- जाफर म्हशी आहेत मित्रांनो. हिचे एक लाख साठ हजार सांगाले, तिचे एक लाख सत्तर हजार सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला त्याचा मन देऊन म्हणून म्हणाले.
हो.